मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली बालभारती एकात्मिक पाठ्यपुस्तक भाग क्रमांक 1 मधील गणित या विभागाअंतर्गत पान क्रमांक 51 वरील 2 ची ओळख म्हणजे 2 या अंकाची ओळख पाहणार आहोत. चित्रात दाखवल्याप्रमाणे 2 या अंकाची ओळख आज आपण शिकवून घेणार आहोत. चला तर मग 2 दिसतोय बघा आणि चित्र बारकाईनं पाहून घ्या. 2ची ओळख व लेखन आपल्याला शिकायचंय. पहा, शिंग किती आहेत मोजा बरं. 2. किती आहेत? 2. 1 आणि 1. आपण काल 1 शिकलो तर आज 1 आणि 1 2 शिकत आहोत. आता पहा, शिंग आपण पाहिलेले आहेत, त्या खाली काय आहे बरं? कानातील झुमके किती आहेत मोजा? 1 आणि 1. 1 आणि 1 किती झालेत? 2. म्हणा 2. त्यानंतर पुढची सूचनेचं आपण पालन करूया. 2ची ओळख आणि लेखनमध्ये पहा, खाली सूचना आहे 2 चित्र काढ. आपल्याला येथे 2 चित्र काढायचे आहेत. आज आपण माशांची चित्र काढूया. पहा बरं, 2 माशांची चित्र झालीत का? ह्या पाठामध्ये पहा, यानंतर 2 बोटं दिसतात आपल्याला. किती आहेत मोजा? 1 आणि 2. किती बोटं आहेत? 2 बोटं. 1 आणि 1, 2. या पाठामध्ये आपण काय काय शिकलो? 2 शिंग, 2 झुमके, 2 मासे आणि 2 बोटं. सशाला कान 2, सशाला कान 2 आणि टाळ्या वाजव 2. किती कान आहेत सशाला? 2. मग आपण टाळ्या पण किती वाजवायच्यात? 2. सशाला कान 2 आणि टाळ्या वाजव 2. आता 2ची ओळखमध्ये पहा, पहिल्या चौकोनामध्ये आपल्याला 2 गोल काढायचे आहेत. 2 गोल काढायचे आहेत आणि दुसऱ्या चौकोनामध्ये 2 चौकोन काढायचे. अगोदर आपण 2 गोल काढूया. तुम्ही सुद्धा पुस्तकामध्ये या पद्धतीने 2 गोल काढा आणि शेजारच्या चौकोनामध्ये आपल्याला 2 चौकोन काढायचे आहेत, ते सुद्धा काढून घ्या. यानंतर आपण 2चा थोडासा जास्त अभ्यास घेऊया.
कुत्र्याचं चित्र आहे बघा, याला कान किती आहेत? 2. आणि डोळे सुद्धा किती आहेत? 2. त्यानंतर एक कावळा आहे बघा. आता या कावळ्याला पंख किती आहेत सांगा, आणि पाय सुद्धा किती आहेत सांगा. किती आहेत पंख? 2. आणि पाय सुद्धा किती आहेत? 2. त्यानंतर आपण पोपट पाहूया. ह्या पोपटाला किती पंख असतील बरं, आणि पाय सुद्धा किती? पंख आहेत 2 आणि पाय सुद्धा आहेत 2. मोजून बघा, 1 2. आता एक मुलगा आहे पहा चित्रामध्ये. या मुलाला हात किती? 2. तुम्हालाही हात किती? 2. तुम्हालाही पाय किती? 2. आणि डोळे पण 2. हात, पाय, डोळे किती आहेत? 2. त्यानंतर आपण 2 कसा गिरवायचा ते पाहूया. आता या ठिकाणी ठिपके जोडून आपल्याला पहिल्या ओळीमध्ये आपण अगोदर ठिपके जोडून 2 पूर्ण करून घेऊया. तुम्हीही पुस्तकात या पद्धतीने ठिपके जोडून 2 पूर्ण करून घ्या. या पद्धतीने 2 आपल्याला त्या ठिपक्यांवरती काढायचा आहे आणि खाली मात्र जी रिकाम्या जागा आहे तिथं आपल्याला 2 काढायचा आहे. आपल्या पुस्तिकेमध्ये आपण हा दोनाचा पूर्ण करून घ्या. झालाय का दोनाच पूर्ण करून? तर आज आपण किती शिकलो विद्यार्थी मित्रांनो? 2. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.